नमस्कार मित्रांनो, I D B I बँकेमार्फत कनिष्ठ सहाय्यक पदांची परमनंट भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडनं वीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. पन्नास हजार रुपये प्रति महिना इतका पगार तुम्हाला या पदासाठी दिला जाणार आहे. तब्बल सहाशे शहात्तर पदांची ही बंपर भरती केली जाणार आहे, ज्यासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून तुमची पदवी असणं आवश्यक असणार आहे. महाराष्ट्रातील चौदा विविध सेंटरवरती तुम्ही एक्झाम देखील देऊ शकणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असायला हवी, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन जॉब अपडेट नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, I D B I बँकेमार्फत तब्बल सहाशे शहात्तर पदांची बंपर भरती केली जाणार आहे. मित्रांनो, ज्युनियर असिस्टंट मॅनेजर गट अ संवर्गातलं हे जे पद आहे हे परमनंट पद्धतीने भरलं जाणार आहे. भारताच्या कोणत्याही शहरातून तुम्ही असाल, मेल असाल, फिमेल असाल, फ्रेशर असाल, एक्सपिरियन्स असाल, तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहे. कारण तब्बल सहाशे शहात्तर पदांची बंपर भरती केली जाणार आहे. तुमच्या कॅटेगरीसाठी किती जागा आहे हे देखील तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहात. मित्रांनो, आजपासून अर्ज प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. आठ मे दोन हजार पंचवीसपासून वीस मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये तुम्ही अर्ज करू शकणार आहे. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला हा अर्ज करायचा आहे. यानंतर मित्रांनो, ज्युनियर असिस्टंट मॅनेजर या पदासाठी आठ जून दोन हजार पंचवीस रोजी तुमची ऑनलाईन टेस्ट देखील घेतली जाणार आहे आणि पात्र अशा उमेदवारांची निवड केली जाणार आहे. आता काय एलिजिबिलिटी क्रायटेरिया तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे ते देखील तुम्ही बघू शकता. जर तुमचं वय वीस ते पंचवीसच्या दरम्यान असेल, कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून साठ टक्के गुणांसहित तुमची पदवी कंप्लीट असेल, मग कोणतीही पदवी असेल तरी देखील तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहे. यामध्ये S C, S T, physically disable लोकांना फक्त पंचावन्न टक्के पदवीला मार्क असेल तरी देखील ॲप्लिकेशन करता येणार आहे. या व्यतिरिक्त कम्प्युटरचं थोडंफार नॉलेज तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे. मित्रांनो, हे जे पद भरलं जाणार आहे या पदासाठी साडेसहा लाखापर्यंत पॅकेज तुम्हाला दिलं जाणार आहे. म्हणजे पन्नास हजार रुपये प्रति महिना इतका जबरदस्त पगार तुम्हाला या I D B I बँकेमार्फत या ठिकाणी दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त तुमचा जो परफॉर्मन्स आहे त्या परफॉर्मन्स बेसवरती दरवर्षी तुमचं इन्क्रीमेंट देखील केलं जाणार आहे. मित्रांनो, तीन वर्ष कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी प्रमोशन देण्यात येणार आहे, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. या व्यतिरिक्त सुरुवातीच्या जॉईन केल्यानंतर एक वर्ष तुमचा प्रोबेशन पिरियड असणार आहे. या काळात जर तुमचा परफॉर्मन्स म्हणजे तुमचं काम जर समाधानकारक असेल तर तुम्हाला लगेचच परमनंट देखील केलं जाणार आहे.
आता सिलेक्शन कसं होणार आहे तुम्ही बघू शकता. सर्वप्रथम तुमची ऑनलाईन टेस्ट घेतली जाणार आहे, त्यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, पर्सनल इंटरव्ह्यू आणि मेडिकल टेस्ट असे वेगवेगळ्या स्तरातून तुमची निवड केली जाणार आहे. ऑनलाईन टेस्ट जी घेतली जाणार आहे त्याचा सिलेबस, त्याचं एक्झामचं स्वरूप तुम्ही या ठिकाणी बघू शकता. चार वेगवेगळ्या सेक्शनवरती तुम्हाला या ठिकाणी प्रश्न विचारले जाणार आहे. यामध्ये logical reasoning, data analysis, English language, quantitative aptitude आणि जनरल नॉलेज अशा विषयांचा समावेश असणार आहे. दोनशे प्रश्न दोनशे गुणांसाठी या ठिकाणी विचारले जाणार आहे, ज्यासाठी एकशे वीस मिनिट म्हणजेच दोन तासाचा अवधी दिला जाणार आहे. यामध्ये मित्रांनो प्रत्येक प्रश्न एक मार्कला विचारला जाणार आहे, मात्र प्रत्येक एका चुकीच्या आन्सरासाठी झिरो पॉईंट पंचवीस म्हणजे वन फोर्थ मार्क तुमचा कापला देखील जाणार आहे. मित्रांनो, ऑनलाईन टेस्टमध्ये तुम्हाला क्वालिफाय केल्यानंतर तुम्हाला पर्सनल इंटरव्ह्यूसाठी बोलावण्यात येणार आहे. पर्सनल इंटरव्ह्यू तुमचा शंभर गुणांचा असणार आहे. यामध्ये पन्नास टक्के गुण मिळवणं आवश्यक असणार आहे. यामध्ये देखील S C, S T, O B C, physically disable लोकांना पंचेचाळीस टक्के गुण मिळाले तरी ते पुढच्या प्रक्रियेसाठी पात्र असणार आहे. पुढची प्रक्रिया जी आहे ती तुमची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहे. मात्र त्यासाठी पंच्याहत्तर टक्के गुण तुमचे ऑनलाईन टेस्टचे तर पंचवीस टक्के गुण तुमचे पर्सनल इंटरव्ह्यूचे या ठिकाणी काउंट केले जाणार आहे. म्हणजे अशा पद्धतीने शंभर टक्के गुणांच्या आधारे तुमच्या ठिकाणी मेरिट लिस्ट तयार केली जाणार आहे आणि पात्र अशा उमेदवारांना पुढची जी प्रोसेस असेल, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल, मेडिकल टेस्ट असेल, त्यासाठी बोलावण्यात येणार आहे. जर तुम्ही भारताचे नागरिक आहात, वीस ते पंचवीसच्या दरम्यान तुमचं वय पूर्ण आहे, तुम्ही ॲप्लिकेशन करू शकणार आहात. यामध्ये एस सी एस टीसाठी पाच वर्ष, ओ बी सीसाठी तीन वर्ष, तर फिजिकली डिसेबल लोकांसाठी दहा वर्ष वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त तुम्ही बघू शकता एक्स सर्व्हिसमन असतील, नाईन्टीन एटी फोर रायवटचे अफेक्टेड पर्सन असतील, त्यांच्यासाठी देखील वयाची विशेष तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून साठ टक्के गुणांसहित कोणतीही पदवी तुमची पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. अप्लाय करण्यासाठी जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही देणार आहे तो चालूच असलेलं देणं आवश्यक असणार आहे, कारण वेळोवेळी जे अपडेट I D B I बँकेकडून तुम्हाला दिलं जाणार आहे ते याच मोबाईल नंबरवरती आणि ईमेल ॲड्रेस थ्रू दिलं जाणार आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता ॲप्लिकेशन प्रोसिजर तुम्ही बघू शकता. सर्वप्रथम मित्रांनो तुम्हाला W W W dot I D B I bank dot in या संकेतस्थळावरती यायचं आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथे गेल्यानंतर करिअर करंट ओपनिंग या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर एक लिंक तुमच्यासमोर ओपन होईल, Recruitment of Junior Assistant Manager Grade O या लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर अप्लाय ऑनलाईन या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुमच्यासमोर एक नवीन स्क्रीन ओपन होईल. यामध्ये मित्रांनो तुम्हाला click here for new registration या ऑप्शनवरती क्लिक करून तुमची रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. यासाठी तुम्हाला तुमचे संपूर्ण नाव असेल, कॉन्टॅक्ट डिटेल असतील, ईमेल ॲड्रेस असेल, हे टाकायचं आहे. त्यानंतर एक रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवरती एस एम एद्वारे प्राप्त होईल. तो रजिस्ट्रेशन I D आणि पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर संपूर्ण वैयक्तिक माहिती, त्यानंतर शैक्षणिक माहिती, काही अनुभव असेल तर अनुभवासंदर्भाचे डिटेल्स, त्यानंतर सर्व जे डॉक्युमेंट या ठिकाणी विचारते सर्व डॉक्युमेंट अपलोड करून सर्वात शेवटी पेमेंट करून तुमची जी फॉर्म भरण्याची प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. आता यामध्ये S C, S T, physically disable लोकांसाठी दोनशे पन्नास रुपये तर बाकी उमेदवारांसाठी एक हजार पन्नास रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी पे करू शकणार आहे. यामध्ये credit card, debit card, U P I, net बँकिंगसारखे option तुम्ही वापरू शकता. परीक्षा शुल्क भरल्यानंतर त्याची जी ई रिसिप्ट आहे त्याची प्रिंटआउट, त्यानंतर तुम्ही फॉर्म भरल्याची जी प्रिंटआउट आहे ती फ्युचर रेफरन्ससाठी तुमच्याकडे जपून ठेवायची आहे. आता कॅन्डिडेटसाठी काही इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन दिले आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस घेऊन जाणं आवश्यक असणार आहे. त्या संपूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी ही पी डी एफ मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील देत आहे. तिथे जाऊन तुम्ही ही याबाबतचं संपूर्ण अपडेट घेऊ शकणार आहात. तुमच्या जवळचं सेंटर तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरतेवेळी देऊ शकणार आहे. महाराष्ट्रासाठी तुम्ही बघू शकता अमरावती, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, धुळे, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, रत्नागिरी, सोलापूर असे विविध चौदा ठिकाणी महाराष्ट्रातील सेंटर असणार आहे. तुमच्या जवळचं सेंटर तुम्हाला या ठिकाणी देता येणार आहे. बाकी संपूर्ण माहिती तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहे. मित्रांनो, अर्ज करतेवेळी कोणत्याही प्रकारची अडचण आली तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.